तुमचं तर कशामध्ये नाव होतं मला माहिती आहे. सगळ्यांनी राजू मामांना तिकीट देऊ नये असा आग्रह धरला होता, कारण राजू मामाचं नाव सेक्स स्कॅन्डलमध्ये होतं. तरी मी म्हटलं हे चुकीचं आहे, खोटं आहे, मी खात्री केलेली आहे, राजू मामाला तिकीट दिलं पाहिजे म्हणून तिकीट दिलं राजू मामा तुम्हाला. आदरणीय संजय सावकारे साहेब, तुम्ही भाजपमध्ये नव्हतेच. भाजपचं एवढं तुम्ही सांगता ना, तुम्ही कुठं भाजपमध्ये होते? तुम्हाला दोन हजार चौदा साली नाथाभाऊनं भाजपमध्ये आणलं. मी होतो म्हणून तुम्हाला भाजपमध्ये मी आणलं, दुसऱ्या पक्षापेक्षांनी आणलं, नाथाभाऊने आणलं या ठिकाणी, म्हणून तुम्ही आज मंत्री दिसताय भाजपचे. आणि हा अमोल तर अजून छोटा, त्याला माहिती नाही की त्याच्या वडिलांसाठी मी किती खस्ता घातलेले आणि किती मेहनत केलेली आहे. मी होतो तुझ्या वडिलांकडे, ते इंजेक्शन पाहिजे होते कोरोनाच्या संदर्भातले, ते इंजेक्शनसाठी धावपळ रात्रभर केली. ज्यावेळेस हरिभाऊचा जीव गेला त्यावेळेस त्या क्षणाला मी इंजेक्शन आणून दिलं होते ना. एवढं प्रेम माझं होतं, तुला बोलायचं काय अधिकार आहे रे?